So hey guys, welcome back to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आवाज
आणि मी आजारी पडले, त्याच्यामुळे माझा आवाज पूर्ण चेंज झालेला आहे. आणि माझ्या बाबूला पण बरं नाही, तर त्यामुळे आज आम्ही मुरबाडवरून नेरळला चाललोय. तर आज व्हिडिओ कंटिन्यू बघा, आम्ही तुम्हाला दाखवू कुठे चाललोय ते आणि कुठे डॉक्टरकडे चाललोय ते. तर चला आता आम्ही चाललोय चालत चालत बस स्टॉपला आमच्या तिथून.
काय या बाळाला नीट घे ना. ते हाल केलं तर त्याला चांगलंच वाटतात. असं आहे त्या पोर. ए दादू आणि तेवढं उन्हात आहे तर त्याला काहीच वाटत ना. बोल.
तर बघू शकता आम्ही बस स्टॉपला पोहोचलेलो आहोत. हे आहे मुरबाडचं बस स्टॉप. सध्या काम चालू आहे.
हा त्याच्यामुळं बंद.
आमची बस गेली तरी चालेल, पण व्हिडिओ काढायचं सोडणार नाही. तर बघू शकता आता
धर धर दादू दादू दादूचं लक्ष नाही.
काय कॉम्बिनेशन झालाय. आम्ही कर्जत बसने आलेलो नेरळला जायला आणि नेमका इथं उतरलो,
आणि तो आणि बस पण आले.
कळंबला उतरलो आणि नेमका नेरळ बस आले. आता नेरळला जायला
अरे जायचं नेरला भेटेल.
यू माऊकडे बघ, माऊकडे बघ, मला माऊकडे बघ ना. आता बघितला गाईज. तर बसमध्ये आम्हाला एका कस्टमरचं वस्तू भेटले कस्टमरची. तिला बोलते आपण रिटर्न करू, तर ती बोलते पहिलं मला कानातले बिनातले घ्यायचे, नंतर बोलतो रिटर्न कर. तोपर्यंत ती बाई म्हणजे जी कस्टमर होती ती जाईल ट्रेनमध्ये, तरी हिला पहिले कानातले घ्यायचे पडले.
लोकांच्या हजा काय ते हजा काय
अजाबत नाही करायची, पण दुसऱ्यांची वस्तू आपल्याला भेटलं ती रिटर्न करायला पाहिजे. इमानदारीत आपण आहे. तर हे कोणाचं काय माहिती, जे काय ते पण नाही समजलं आम्हाला, पण आमच्या बसच्या सीटच्या बाजूला होतं. ट्रेन आताच येऊन गेले, त्याच्यामुळं गर्दी.
आता ती बाईल्याच्यात कशी ओळखशील? तर ती जी बाई होती आमच्या बाजूला बसलेली, जी बाई होती ती आमच्या बाजूला बसलेली, तिला आम्ही आता शोधतोय, पण एवढ्या माणसात ती कुठे भेटेल आम्हाला. पण तरी I will try, त्यांना शोधण्याचा प्रयत्न आम्ही करू. सुनीता दिसत आहे का कुठे आहे? हा
एवढी गर्दी आहे.
देवा, एवढ्या गर्दीत कुठे त्यांची वस्तू रिटर्न करायची? तर गाईस आमच्या सोबत स्कॅम झाला. स्कॅम म्हणजे असा की जी कस्टमर होती मुंबई साईडची होती, ती आम्हाला कशी तरी भेटली इथे स्टेशनला. त्यांना विचारलं, म्हटलं हे तुमचं आहे का? तर ते बोलले नाही. मग आता ते हे फेकणार होती, नाही फेकणार नाही, हे बटन आहे ना ते दाबून बघणार होती, म्हणजे प्रेस करते ते बटन, बॉम्ब बसेल तरी व्हायचं एकदा स्फोट, त्याच्यापेक्षा राहू दे ते. ही बोलत होती डस्टबिन मध्ये टाक. म्हटलं आपण घरी गेल्यावर बघू ते नेमकं आहे तरी काय. अजून आम्हाला समजलं नाही, फर्स्ट टाइम मी बघते काय ते. आणि तुम्हाला माझा आवाज बरोबर येणार नाही. आणि आता आम्ही पोहोचलोय नेरळ स्टेशनला. खूप गर्दी आहे स्टेशनला, ट्रेन लेट झाले बहुतेक. आणि आम्ही हॉस्पिटलला पण कॉल केलेला, आम्हाला किती वाजता, दोन वाजता बोलवले, दोन वाजता. बघू आता तोपर्यंत पहिले आम्ही हॉस्पिटलला जाऊ आणि नंतर मग बघू. जर हॉस्पिटलला खूपच गर्दी असेल तर मग आम्ही थोडं फिरायला जाऊ, ते तर तुम्हाला आम्ही दाखवूच. तर त्या इंजन आणून ठेवलं आहे, एक दिवस माथेरानला न्यायचं.
काय ना फिरा फिरायला
त्या पीस घ्याव का व?
कसं होता
काय झाला? हा
अरे बोलले बाबा काय पैसा ना
तर या साईडला ही ती पटरी दिसते, या साईडला आमच्या माथेरानची ट्रेन जाते आणि या साईडला मुंबई आणि इकडे खोपोली. बेकार आजारी झाले मी. हॉस्पिटलला गेले होते, औषध पिलं तरी माझे खोकला बरोबर नाही होत. ते चालतात दोघ जण. पिऊ पिऊ पिऊ, आमच्या बाळाला नुसतं खायला पाहिजे. बाबू एक स्माइल दे दिना, एक स्माइल अशी. तर आम्ही हॉस्पिटलला पोहोचलेलो आहोत. व्हिडिओच्या नादात व्हिडिओच्या नादात माझा फोन फुटला.
फोन आहे त्याच्यात.
तर हे आहे हॉस्पिटल, मुलांसाठी खेळण्यासाठी पण सगळं इथे अवेलेबल आहे. आपण वैतागला.
बाळा उठलाय आता. ए दादू.
तर मित्रांनो, आम्ही घरी पोच- पोचून फ्रेश वगैरे झालो आणि माझा आवाज असा येतो म्हणून असं नका व्हिडिओमध्ये कोणी. तर बाळा पण लय रडत होता, त्याच्यामुळे मग व्हिडिओ शूट केली नाही. आता आम्ही घरी आलोय आणि मी जेवण बनवते आणि तुम्हाला दाखवते आम्ही आज जेवण काय बनवतो ते. आणि जेवायला या कधीतरी आमच्या घरी. आणि बाळा झोपल्या झोळीत. तर तुम्हाला एक हे दाखवायचं म्हणजे नाही का, जे सिटीमध्ये राहतात आणि त्या लोकांना झोळी बांधायला एक हे नसतं ना, म्हणजे ते खांब वगैरे नसतात. तर माझ्या बाळाची झोळी कशी बांधते मी तुम्हाला ती मी तुम्हाला दाखव. बाळा आज दिवसभर झोपला नाही त्याच्यामुळे रडतो. टेक्नॉलॉजी आहे बघा, दोन साईडला दोन डबे ठेवलेत आणि अशी झोळी बांधली त्याच्यासाठी. आणि झोपलाय मस्तपैकी. लई चिडचिड केली त्यांनी उन्हात. आणि इकडं सुनीता वैताग, लय वैतागलेली उन्हात.
घरी गेले बरोबर
येताना आम्ही येताना बस स्टॉप पासून चालत आलो रूम पर्यंत.
त्या परवडला असता.
आम्ही येताना बस स्टॉप पर्यंत, बस स्टॉप पर्यंत
मला कंटाळा आला, राग आला वाढायला गेली.
आम्ही बस स्टॉप पासून चालत आलो इकडे इथपर्यंत, आपले इथपर्यंत आमच्या रूम पर्यंत आम्ही चालत आलो बस स्टॉप पासून. आणि अतिशय ऊन होतं, त्याच्यामुळे सुनीता लय कंटाळा आली. नवऱ्याला, माझ्या नवऱ्याला फोन करत होती त्याने मा मी माझ्या नवऱ्याला फोन करत होती की गाडी घेऊन या आम्हाला घ्यायला, ते पण आले नाही.
तो एकदम फोन केलाय मा. हा त्या सांगत
मग काय आम्ही पटापट पटापट आलो. आणि आता वाजले तर किती, आम्ही किती वाजता पोहोचलो असतो सांगू तुम्हाला, साडेतीन वाजता पोहोचलो असेल इथं. आणि आता आम्ही मी जेवण बनवते आणि आल्याला बघा पसारा कसा करून ठेवलाय मी, बाळाची औषधं वगैरे सगळं तसंच फेकले, कारण की मी क्लिप ठेवला होता त्याच्यामध्ये, तो मला शोधायचा होता. तर आज बनवलेलं आहे आम्ही स्पेशल चिकन. या जेवायला आम्ही पण जेवतो, लय भूक लागले.
लोकांचा चहा प्यायचा टाइम झाला बाई.
आणि वाजले चार संध्याकाळचे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, ते बसमध्ये आम्हाला भेटलं होतं ना, हे तुम्हाला माहिती आहे, ते आम्ही घरी घेऊन आलोय.
आम्ही किती चाललो त्या
म्हणजे कळंब ते नेरळ बसमध्ये ते भेटलेले आम्हाला. कोणाचा असेल तर कमेंट करा आणि घेऊन जावा आमच्या तिथून, कारण ज्याची त्याची वस्तू ज्याला त्याला भेटली पाहिजे. आम्ही तुमची वस्तू घेऊन कळंब ते नेरळ बसमध्ये ज्याची त्याची वस्तू असेल त्यांनी घेऊन जावा, आम्हाला नको कोणाच्या वस्तू.
कळम ते
आणि दुसरं कारण उचलण्या उचलण्याचं कारण म्हणजे सीटमध्ये होतं ते उचलण्याचं कारण असं की आम्हाला दुसऱ्या व्यक्तीवर म्हणजे दुसरी बाई होती तिच्यावर डाऊट आलेला, ते तिच्याकडे मी स्वतः गेली, पण ते बोलले नाही, त्याच्यामुळे मग आणलं सोबत, पण कोणाचं असेल तर घेऊन जा. I don't know हे काय आहे आणि याचा काय उपयोग करतात ते आम्हाला पण माहीत नाही, म्हणून आम्ही ठेवून त्याचं तरी काय करू.
तर आता आम्ही व्हिडिओ स्टॉप करतो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आजचं वातावरण नुसता पाऊस पडल्यासारखं झालेला आहे. तर आता आम्ही आता जेवलोय आणि आता संध्याकाळी खूप आम्हाला काम आहे, त्यामुळे आता आम्ही थोडं झोपतो. बाय बाय करू.
थोडं झोपतोय.
फोनवर झोपतो नाही, थोडा वेळ झोपतो.
डोळं दे कसं झालं माझं.
माझे पण काळे पडले आहेत रात्रीचे बाळाला जागून.
मग कोणाला जात
तर चालेल, बाय बाय गाईज, बाय.
हा काय माहित.
लवकरच नवीन व्हिडिओ येत राहील, लवकरच नवीन व्हिडिओ येईल तुमच्यासाठी, कारण आम्ही कुठे जात नाही, घरीच असतो, त्याच्यामुळे व्हिडिओच नाही बनवत. पण मग तरी आता घरगुती व्हिडिओ बनवणार आहे असं मी रोज बोलते, पण टाईमच भेटत नाही बाळामुळे. तरी चला बाय. आणि कोणाचं असेल तर घ्यायला या, म्हणजे घ्यायला यायला नाही, कमेंट करा, डी एम करा इंस्टाला.
गेलं कशाला डीएम करा
इंस्टाला माझ्या I D तर तुम्हाला माहितीच आहे. आणि काय नाही बस, पण ज्याचे त्याने घेऊन जावं हे.
आणि कमेंट करून सांगा त्याचा उपयोग कशासाठी होतो,
आणि कोणाला जर खरंच म्हणजे जे कोण व्हिडिओ बघत असतील तर कमेंट करून सांगा याचा उपयोग कशा प कशा पद्धतीने करतात,
म्हणजे कशासाठी. मला तर त्या स्टेप मोजायला आपण किती पावलं चालतो काय माहित काय ना स्कॅन करेल ना
नक्की काय आहे. I don't know, हे काहीच समजत नाही आहे. कोणाला काय माहिती आहे काय? कमेंट करा फास्ट.
त्याच असा एक.
बाय.